जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमधील सफाकडल भागात स्थानिकांनी झेलम नदीत बुडालेल्या सात वर्षाच्या मुलाला वाचवलंय. चिमुकला पाण्यावर तरंगताना नागरिकांना दिसला. पाण्याच्या प्रवाहासह वाहून चाललेल्या या चिमुकल्याचा जीव वाचवण्यासाठी एका तरुणाने नदीमध्ये उडी मारली आहे. स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्या तरुणाने चिमुकल्याला नदीपात्रातून बाहेर काढले. चिमुकल्याला पाण्यापासून वाचवण्यात त्या तरुणाला यश आले आणि त्याला तात्काळ cardio pulmonary resuscitation C P R दिल्याने मोठा अनर्थ टळला. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एक्सवर पूर्वी ट्विटर स्थानिक वृत्तसंस्थेने शेअर केलेला व्हिडिओमध्ये चिमुकल्याला कसे वाचवण्यात आले हे आपण पाहू शकतो. व्हिडिओ शूट करताना एका व्यक्तीचा आवाज ऐकू येतो. एक लहान मूल पाण्यात वाहून जात आहे असे कोणीतरी सांगत आहे. छटाबल परिसरातील ही घटना असून व्हिडिओमध्ये रहिवाशांनी आरडाओरडा रहिवाशांचा ऐकू येतोय. दरम्यान एक धाडसी तरुण लगेच पाण्यात उडी मारतो आणि पाण्यावर तरंगत्या मुलाकडे पोहत गेलाय. चिमुकल्याला पकडून तो काठावर घेऊन येतो. ते आणखी काही लोक तिथे थांबलेले दिसत आहेत. लोक मुलाला सीपीआर देण्याची शिफारस करतात कारण तो जिवंत असल्याचे त्यांना दिसते आहे. त्यानंतर त्याला स्थानिक लोक चिमुकल्याला रुग्णालयात घेऊन जाताना दिसत आहेत. मुलाला त्याच्या ठावठिकाणाबद्दल आणि त्याच्या सर्वांगीण आरोग्याबद्दल विचारणा केली जात असल्याचे समजते.